अर्धा किलो ज्वारीचं पीठ. एका नगरात राहत असलेल्या एका शेटजीकडं अपार धनदौलत होती. एके दिवशी त्याला आपल्याकडं असलेल्या संपत्तीची मोजदात आणि तिचे एकूण मूल्य किती असेल हे पाहण्याची इच्छा झाली. त्यांना तात्काळ आपल्या अकाउंटंटला म्हणजे लेखाधिकाऱ्याला बोलावून घेतलं आणि त्याला आपल्या संपत्तीचा लेखाजोखा आणि तिचं एकंदरीत मूल्य किती आहे हे निश्चित करून आपल्याला कळवण्याचा आदेश दिला, जेणेकरून आपल्यापाशी किती धनसंपदा आहे ते आपल्याला कळेल असा त्याचा विचार होता. साधारणपणे एका आठवड्यानंतर लेखाधिकाऱ्यानं सगळी माहिती गोळा करून शेटजींना आपला अहवाल सादर केला. शेटजींनी त्याला विचारलं, माझ्यापाशी असलेल्या सगळ्या संपत्तीचं एकंदरीत मूल्य किती आहे? लेखाधिकारी म्हणाला, शेटजी, आपल्यापाशी असलेल्या संपत्तीचं मूल्य पाहता ढोबळमानानं असं म्हणता येईल की आपल्या 7 पिढ्या काहीही काम न करता आरामात नुसतं बसून खाऊ शकतील. लेखाधिकारी गेल्यानंतर शेटजी चिंतेत पूर्ण बुडून गेले. कसली चिंता? म्हणजे माझी 8वी पिढी भुकेनं मरणार. त्यांना या चिंतेनं काहीच सुचेना. त्यांच्या मग आता ही नवीनच काळजी लागली. ते त्या तणावाखाली वावरू लागले. त्यांची तहान भूक हरवली. त्यामुळं काही दिवसामध्येच ते कृश झाले. शरीरावरची हाडं दिसू लागली. पत्नीनं त्यांना त्यांच्या काळजीचं कारण वारंवार विचारलं, पण ते पत्नीजवळ काही बोलले नाहीत. पत्नीला त्यांची ही परिस्थिती पाहावेना. तेव्हा मनशांती आणि शरीर स्वास्थ्यासाठी आपण सत्संगाला जायला हवं असं तिनं शेटजींना सुचवलं. शेटजींनाही हा विचार पसंत पडला. त्यांच्या मनात आलं, संतांना नक्कीच काहीतरी विद्या अवगत असू शकेल ज्यामुळं माझं दुःख दूर होऊ शकेल. शेटजी सरळ संत समागमात जाऊन पोचले आणि त्यांनी संतांना एकांतात गाठून त्यांना विचारलं, महाराज, माझ्या दुःखाला तर काहीच पारावार नाही. माझी 8वी पिढी भुकेनं मरणार. माझ्याजवळ माझ्या केवळ 7 पिढ्यांनाच पुरेल इतकंच धन आहे. कृपा करून मला असा काही उपाय आपण सांगावा जेणेकरून माझ्यापाशी आणखी संपत्ती येईल आणि माझ्या पुढच्या सगळ्या पिढ्यांवर भुकेनं मरण्याची वेळ येणार नाही. आपण जे सांगाल, जो कुठला विधी करायचा असेल, अनुष्ठान करायचं असेल ते मला सांगा, मी ते करायला तयार आहे. संतांना शेटजीची व्यथा आणि काळजी कळली. ते म्हणाले, या समस्येचं निराकरण करणं एकदम सोपं आहे. माझं बोलणं लक्षपूर्वक ऐका.
आपल्या या नगराच्या एका टोकाला एक वृद्धा राहते. तिच्या घरी 18 विश्व दारिद्र्य आहे. तिच्या हातात पैसा नाही. ती एकटीच राहते. घरात कमावणारा कोणी नाही आणि तीही काही कमवण्याच्या परिस्थितीत नाही. तर त्या वृद्धेला तू अर्धा किलो पीठ दानात दे, दान कर. जर तिनं तुझं दान स्वीकारलं तर तुला एवढं पुण्य मिळेल की तुझ्या सांप्रतच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुला जे हवं ते तुला प्राप्त होईल. शेठजींना आपल्या समस्येवरती मिळालेला हा तोडगा खूप सोपा वाटला. आता त्यांना काही तिथं थांबवे ना, ते तसेच तडक घरी आले. आपल्या सेवकाकरवी त्यांनी पिठानं भरलेली कणगी बाहेर काढली आणि आपल्या सेवकाला घेऊन शेठजी त्या वृद्धेच्या घरी जाऊन पोचले. त्यांनी त्या वृद्धेला बाहेरूनच आवाज दिला, म्हणाले, आई, मी तुमच्यासाठी ज्वारीचं पीठ आणलंय, कृपया तुम्ही त्याचा स्वीकार करावा. म्हातारी म्हणाली, बेटा, माझ्यापाशी पीठ तर आहे, मला नको तुझं ते पीठ. तरीही हे पीठ राहू द्या ना तुमच्याकडं. अरे करू काय मी त्या पिठाचं, मला नको ते. बरं तर मग इतकं पीठ नको असेल तर किमान अर्धा किलो पीठ तरी ठेवून घ्या ना आई. बेटा, आज खाण्यासाठी माझ्याकडं अर्धा किलो पीठ आहे, यापेक्षा जास्त मला नकोच. मग उद्यासाठी उपयोगात येईल तुम्हाला ते. बेटा, उद्याची चिंता मी आज का करावी? जशी रोज माझ्या खाण्याची व्यवस्था होते तशी उद्याही होईलच. असं सांगून म्हातारीनं शेठजींकडून पीठ घ्यायला नकार दिला. शेठजींचे डोळे आता उघडले. एक अतिशय म्हातारी झालेली बाई उद्याच्या जेवणाची चिंता करत नाही आणि माझ्यापाशी 7 पिढ्यांना पुरेल इतकी संपत्ती असून सुद्धा मी 8व्या पिढीची चिंता करतोय आणि त्यामुळं माझीच तब्येतही खराब करून घेतोय. माझ्या काळजीचं कारण अभाव नाही तर हाव आहे. खरंच लोभाला कुठलीच सीमा नसते. संग्रह करण्याची सवय वाईटच. मनाच्या समाधानातच शांती आणि किलो ज्वारीचं पीठ. बसंजी गुप्ता यांच्या मूळ हिंदी लेखाचा प्रकाश भागवत यांनी केलेला हा स्वैर मराठी अनुवाद आत्ताच आपण ऐकलात.
प्रकाश भागवत यांचा मोबाईल नंबर 8600016120. सौजन्य सुधीर पळसोदकर. त्यांचा मोबाईल नंबर 9930877955. अभिवाचक दत्ता सरदेशमुख.